दया जाचे अंगी लोभ अहंता नये मनाजगी विरक्त तोची जाना प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतन रूपे वे सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा ज्ञानी यांचे राज्यसाधकांचे मायबाप कैवल्य साम्राज्य तेजो निधी अखंड समाधीग नसणारे अलंका पौर्णिवाशी माझे ज्ञानोप्राय यांच्या भगिनी मुक्ताई यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझ्या मुक्ताई ज्ञानदादाला उपदेश करत आहेत विठल अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्यविषयी तुम्हाला सर्व माय समोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा चालू असला आपला हा जप यज्ञ सोहळा तथा दुग्ध शर्कारयोग म्हणजे ज्ञानेश्वरी पारायण आणि प्रभू रामचंद्राची रामकथा आणि त्यामधील तिसऱ्या दिवसाची सेवा सर्व ग्रामस्थांच्या वतीने माझ्याकडे आली अगदी गोड नियोजन तुम्ही टाकळीकर मंडळीने केलं आहे खरं सांगू का महाराज दररोज एका गावाला कार्यक्रमाला का जातोय आम्ही पहिल्या वर्षी सप्ताह केल्यानंतर दुसऱ्या वर्षी तेवढी हाऊस नसते दुसऱ्या वर्षी केल्यानंतर तिसऱ्या वर्षी तर हाऊसच नसते महाराज तुमचा यज्ञ झाल्यापासून मी पाहतोय मी चार वर्ष झालं सलग तुमच्या गावात येतोय दरवर्षी तुमचा उत्साह वाढत चालला आहे कार्यक्रमाचं भव्यताही वाढत चालली आहे कार्यक्रमाची जर पत्रिका पाहिली कार्यक्रमातील कीर्तनकार पाहिले गायक पाहिले वादक पाहिले सगळं नियोजन जर पाहिलं तर मी नारदाच्या गादीवर सांगतो जिल्ह्याला सुद्धा लाजवलं एवढं गोड नियोजन तुम्ही टाकळीकरांनी केलेलं आहे आणि हे सर्व जर श्रेय कोणाला जात असेल तर ते फक्त गावातील तरुणांना जात आहे महाराज कोणाला जात आहे तरुणांना का जेव्हापासून तरुण वर्ग संप्रदायात जोडलाय जेव्हापासून संप्रदायाकड तरुणांचा ओघ वाढलाय तेव्हापासून कार्यक्रमाचं स्वरूपच बदलून गेलं काही जुने लोक म्हणतील महाराज आहो त्यांच्या गळ्यात माळा नाहीये नसू द्या काही लोक म्हणतील महाराज ते दारू पित पेऊ द्या <laughs> तुम्ही असला असं कसं बोलता हो मी जे सांगतो ते ऐका त्यांच्या गळ्यामध्ये माळ नसेल नसू द्या तो दारू पेत असेल पेऊ द्या तो गांजा वडत असल वडू द्या पहिल्या वर्षी तो माळ घालणार नाही दुसऱ्या वर्षी तो माळ घालणार नाही पण तिसऱ्या वर्षी आमच्यासारख्या तरुणांचं कीर्तन ऐकल्यावर त्याला माळ घालण्याची इच्छा झाल्याशिवाय राहणार नाही हे परिवर्तन फक्त सप्ताहामध्ये आणि लगे एवढा मोठा यज्ञ झाला सगळंच गावक माळकरी झाल्यावर नंतर मग दारूच्या दुकानदारांनी काय करायचं <laughs> ज्यांचे कोंबड्याचे दुकान आहे त्यांनी काय करायचं लगेच सगळे लोक सुधरत नसतात थोड्या हळूहळू सुधरले पाहिजेत आणि मला आनंद वाटतोय की तरुणांनी जहापासून हा कार्यक्रम हाती घेतलाय महाराज मी यज्ञालाही आलो होतो परिसरात नाही जिल्ह्यामध्ये एक नंबरचा कार्यक्रम तुम्ही टाकळीकरांनी करून दाखवलाय <laughs> आणि तेव्हापासून दरवर्षी कार्यक्रमाचं स्वरूप वाढतंय नाही तर काही गावाचे सप्ते पहिल्या वर्षी ढाम ढूम दुसऱ्या वर्षी टाम टुम आणि तिसऱ्या वर्षी, <laughs> वर्षी, वर्षी <laughs> सामसुम <laughs> पण आपलं दिवसांदिवस वाढत चाललंय मी आल्यानंतर काही लोकांशी चर्चा केली म्हणे महाराज वीस पंचवीस वर्ष झाले अजून आम्हाला नवीन पंक्ती सुद्धा भेटत नाहीये <laughs> ज्या लोकांच्या पहिल्या पंक्ती आहे त्यांनी पंक्ती सुद्धा सोडल्या नाहीये बरं पंग दहा लोकांना आणि वीस लोकांना जेवण नाहीये महाराज सर्व गावाला चुलबन जेवण मी खरं सांगू का एखाद्या शावकाराने आपल्या पोरीच्या लग्नासाठी जेवढा खर्च करावा तेवढा तुम्ही सप्ताहासाठी करताय विठाला विठाला विठा अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हाला सर्व मंडळी समोर ठेवायची अगदी गोड नियोजन आहे हे बघा एवढ्या लांबून आलो एवढी धावपळ करून आलो म्हणजे तुम्हाला हसवण्यासाठी नाही आलो पहिला मुद्दा काय हसायचं काय एन्जॉय करायचं तुम्ही काल करून घेतला बरोबर आहे का नाही त्याच्यामुळे दररोजच कीर्तनकाराने असा हसवा असा काही नियम नाहीये ना महाराज बरोबर आहे का नाही अरे हसण्यासाठी मनोरंजनासाठी आणि करमणुकीसाठी विज्ञान एवढं प्रगतशील झालंय पोरा आज प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल नाही आहे असा खिसा नाहीये की त्या खिशामध्ये मोबाईल नाहीये तुम्हाला ज्या वेळेस बोर होईल ज्यावेळेस करमणार नाही त्यावेळेस मग युट्यूब मध्ये जा हास्य कॉमेडी जत्रा पहान रात्रभर हसत बसा पण बसणाऱ्या तरुणांना माझी विनंती गड्यांनो महाराष्ट्रातल्या प्रत्येक कीर्तनकाराकून जर तुम्ही हसण्याची अपेक्षा करायला लागले विनोदाची अपेक्षा करायला लागली तर मला तरी असं वाटतंय हे पुण्याकरता आपल्या हातातून पाप होतंय आहे महाराज काय होत आहे असावं ना कीर्तनात विनोदच असावं लोक फेटा बांधतानाच असं सांगतात महाराज असा कार्यक्रम झाला पाहिजे कडक अर्थे काय दाल तडका का काही मिसळ थोडी काही कडक व्हायला कठीण तपास झालाय म्हणून माझी सर्वांना विनंती आहे कीर्तन हे तुमच्या परिवर्तनासाठी आहे कीर्तन हे तुमच्या आणि माझ्या उद्धारासाठी आहे अरे बसणारे शेतकरी मंडळी मनासारखा पाऊस नाहीये तुमच्या परिसरामध्ये तुम्हाला जसा पाऊस पाहिजे तसा पाऊसही पडला नाहीये शेतात अजून काय येत आहे घरात त्याची अपेक्षा नाहीये कापूस येतोय का सोयाबीन येते का मका येते अजून काहीच नाही सर्व शेतात आहे तरी तुम्ही तुमच्या सप्त्याचं जर बजेट पाहिलं तर पैस ते पंचवीस लाख रुपये खर्च आहे म्हणजे जाता किती खर्च आहे हो वीस ते पंचवीस लाख रुपये तुम्ही सप्त्याला खर्च करता काय कारण एवढं खर्च करायचं म्हणजे महाराज लोक श्रीमंत करायचे का तुमच्याकडे पैसे जास्त झाले माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या ना महाराज लोकांना श्रीमंत करायचं का तुमच्याकडे पैसे जास्त झाले तुमच्याकडेही पैसे जास्त झालेले नाहीये आणि महाराज लोकांनाही श्रीमंत करायचं नाही तुमच्या मनात एक धारणा आहे तुमच्या मनात एक विश्वास आहे चांगला सप्ताह झाला की चांगल्या विचाराची देवाणघेवाण होईल लोकांच्या अंतकरणात ते विकार नष्ट होईल लोकांच्या अंतकरणात तर राजकारण नष्ट होईल लोकांच्या अंतकरणातला जातीवाद नष्ट होईल आणि हे सगळं जर करून सप्त्यातून होत नसेल तर मी प्रांजळ मताने सांगतो तुम्ही नाही सप्ता केला तरी चालेल गड्यांना अरे एकूण त्या एक लेकरानं दहा रुपये जर मागितले ना पप्पा दहा रुपये द्या ना मला दुकानावर जायचंय बाप त्याला दोन रुपये देतो काढून देतो मला एवढंच सांगायचं ज्या माय माऊलीने नऊ महिने नऊ दिवस ज्या लेकराला गर्भात वागवलाय तळ हाताच्या फोडासारखं जपले तुमच्या कुटुंबाचा वारसदार आहे तो तुमच्या प्रॉपर्टीचा वारसदार आहे तो आणि त्याला दहा रुपये मागितल्यानंतर दोन रुपये देऊन तुम्ही तुमच्या त्या एक, एक लेकराला शांत करता सप्त्याचे कार्यकर्ते ज्यावेळेस तुमच्या दारात येतात ना तर तुमच्याजवळ पैसे नसले तरी तुम्ही पाच हजार रुपये काढताना सप्त्याच्या कार्यकर्त्यांजवळ देता का तुम्हाला माहिती आहे आपण जर सप्त्यासाठी मदत केली तर चांगले कीर्तनकार येतील चांगले गायक येतील चांगले वादक येतील आपल्या गावाच्या विचाराची बैठक बदलून जाईल म्हणून मी खरं सांगू का तुम्हाला आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये एवढंच एक व्यासपीठ राहिलं की तिथून लोक सुधरतात कीर्तन चांग कीर्तन चांग கோய கீர்த்தனாங்க ஓய் யோ கோயா अंग हरी माय मायबाप इथं आल्यानंतर अंतकरणातले विकार नष्ट होणारे इथं आल्यानंतर अंतकरणातला जातीवाद नष्ट होणार आहे इथं आल्यानंतर अंतकरणातले काम क्रोध लोभ मध मत्सर सगळ्या गोष्टी नष्ट होणार आहे म्हणून एवढं सुंदर व्यासपीठ आहे अगदी नजर लागाव एवढा सुंदर कार्यक्रम तुम्ही सर्व केला केलाय पाण्या पावसाचे दिवस असताना सुद्धा इथं बसायला जागा नाही हा आपला कार्यक्रमाचा विजय आहे महाराज बरोबर आहे का नाही तिसरा दिवस आहे आपल्या सप्ताचा कितवा दिवस आहे तिसरा दिवस असताना सुद्धा आपलं सगळं ओव्हरफ्लो झालेलं आहे बरोबर एका नाही अगदी गोड अभंग मी तुम्हाला सर्व मायाबाच्या सेवेसाठी घेतला आहे ज्ञानोभ्राय तुकोब्राय जशी सद्बुद्धी देतील दे तसे अभंगाचा विचार करू अभंग मुक्ताईचा आहे चार चरणाचा आहे अभंगामध्ये माझ्या मुक्ताई ज्ञानदादाला उपदेश करत आहेत पहिला तर प्रश्न असा निर्माण होतो की जो व्यक्ती उपदेश करणार आहे तो अधिकारी असावा लागतो एक ज्याला उपदेश करायचा तोही व्यक्ती अधिकारी असावा लागतो दोन आणि विषय जो आहे तो सुद्धा प्रामुख्यानं चांगला असावा लागतो तीन बऱ्याचशा गोष्टी कधी कधी असं आहे आमच्या संप्रदायाचं वैभव जर पाहायला गेलंय महाराज तर संप्रदायामध्ये वयाला किंमत नाहीये संप्रदायामध्ये वयाला किंमत नाहीये संप्रदायामध्ये किंमत फक्त ज्ञानाला आहे धनवृद्धा बलवृद्धा आयुवृद्ध हस्तथैवच भागवतकारांनी किती गोड श्लोक खर्च केलाय पहा धनवृद्धा बलरुद्धा आयुर्वृद्धास्तथैवच ते सर्वेपि ज्ञानवृद्धा वृद्धा करा शिष्य किंक करा बसणारे मंडळी कोणी धनाने मोठा असेल कोणी पदाने मोठा असेल कोणी वयाने मोठा असेल शास्त्र फक्त त्याच व्यक्तीला किंमत देतो जो ज्ञानाने मोठा आहे अरे एखादं दहा पंधरा वर्षाचं लेकरू जरी कीर्तनाला तुमच्या गावात आलं तरी सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाच्या माता माऊल्या त्याचं दर्शन घेतात तो महाराज म्हणून त्याचं दर्शन नाही घेत तो कीर्तनकार म्हणून त्याचं दर्शन घेत नाहीये वास्तविक त्या आईचं वय ऐंशी वर्षाचं आहे तरी पंधरा वर्षाच्या एखाद्या कीर्तनकाराचं वाकून नमस्कार करतात याचं कारण तुम्हाला कीर्तनकार म्हणून नमस्कार नाही करत लोक तुमच्या ज्ञानेश्वर महाराज पाहतात तुकाराम महाराज पाहतात म्हणून लोक तुम्हाला नमस्कार करतात नाही तर इथं लोक घरच्या बापाला बाप सुद्धा म्हणाल तर नाही महाराजाचं दर्शन काय म्हणून घेतील बायको लवकर नवऱ्याचं दर्शन घेत नाही महाराज तर महाराजाचं दर्शन घेण्याचं काय कारण याचं कारणच असं आहे शास्त्रामध्ये वयाला किंमत नाहीये शौनक ऋषीच्या ब्रह्मसत्रामध्ये सुजीचं आगमन झालंय ज्या सुज्जीच्या ब्रह्मसत्रामध्ये शेवणकृषीचे आगमन झालं तिथं कोणी एक हजार वर्षाचं कोणी दहा हजार वर्षाचं कोणी पाच हजार वर्षाचं सुज्जीचं वय केवळ वीस वर्षाचं होतं वीस वर्षाच्या युवा संत पाहून सगळे मंडळी उभे राहिले महाराज आगतम स्वागतम सुस्वागतम यान सुज्जींना मनामध्ये संकोच आहे की मी ज्यांच्याकडे चाललोय ते कोणी एक हजार वर्षाचं आहे कोणी दोन हजार वर्षाचा आहे कोणी पाच हजार वर्षाचा आहे कोणी दहा हजार वर्षाचा आहे अनेक ऋषी समोर तर अनेक इंद्र बदलले मी केवळ सोळा वर्षाचा वीस वर्षाचा एक युवा संत आणि मला पाहून सर्व जेहारी का करतात त्यावेळी शौनकृषीने सुज्जीनं सांगितलं सुज्जी आपण वयाने जरी लहान असाल पण अज्ञानध्वमत विध्वंश कोटी सूर्य सम सुता कथा असारंभ म करणार असायनम ओ सु अज्ञान अंधकार दूर करण्यामध्ये आपण कोट्यावधी सूर्य समान आहात माझी विनंती तुम्हाला तुम्ही अशी कथा आम्हाला सांगा की जेणेकरून आमचं दुःख निवृत्त होऊन आम्हाला भगवंताची प्राप्ती होईल बसणारे मंडळी दोन गोष्टी माझ्या काळजावर लिहून ठेवा अन्नाचा कण आणि साधूचा क्षण कधी वायाला घालवू नका याचं कारण साधूचा क्षण माणसाच्या जीवनाचं काय परिवर्तन करेल काही सांगता येत नाही you oh.

साधूचा अर्धाक्षण जरी माणसाच्या जीवनामध्ये घडलं तरी माणसाच्या जीवनाचं कल्याण होईल अरे वाल्मिक ऋषीच्या जीवनामध्ये वाल्ह्याच्या जीवनामध्ये नाराजीने चातुर्मास नाही केला हो महाराज दोन मिनिटाचा सत्संग अरे एवढा अनिष्ट मार्गाचं वर्तन करतो ज्यांच्यासाठी एवढं पाप कर्म करतो शेवटी कोणीच तुला वाचवणार नाही रे एवढा भावला महाराज तो सत्संग अंत करणाला की महाराज सांगतात कोडियाची कीर्ती वाढली गहन केले रामायला वाल्मिक तसेची करी ना वर्तुनी <coughs> वर्तुनी दावी म्हणे प्रभू रामचंद्र जन्माला येण्याच्या अगोदर वाल्मिक ऋषीने जे के लिखाण केले त्या लिखाणानुसार वाल्मिक ऋषीच्या लिखाणानुसार प्रभू रामचंद्राला आचरण करावं लागलं म्हणून खरं सांगू का माणसाच्या जीवनामध्ये सत्संगती खूप महत्वाची महाराज सांगतात बिनु बिनुसत्संग विवेक नाई राम कृपा बिन सुलभ न सोई अरे साधूच्या शिवाय माणसाच्या जीवनाला गत्यंतर नाही संत संगत संत नक्की करत संत करले संगत संत नक्की जनम संतन के कलले संतन के सार्थक कचू करले बसणारे मंडळी मला एवढंच सांगायचं तुम्हाला मुक्ताबाई सारख्या पाच वर्षाच्या व्यक्तीने ज्ञानोबरायला उपदेश करावा काय जगद्गुरू ज्ञानोबरायच्या जीवनामध्ये असा प्रसंग आला असावा मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की ज्ञानोबराय सारख्या व्यक्तीला सुद्धा ताटी लावण्याची पाळी या समाजाने आणली बसणारे मंडळी या महाराष्ट्राला लागलेला एक शाप आहे या महाराष्ट्राला लागलेली सगळ्यात मोठी एक कीड आहे की तर आतापर्यंत जिवंतपणे कधीच कोणाचं महत्व नाही कळलं गड्यांना माणूस किती चांगला होता माणूस किती चांगला परमार्थिक होता माणूस किती चांगला वादक होता गायक होता चांगला कीर्तनकार होता किती चांगला समाजसेवक होता हे या महाराष्ट्राला कळण्यासाठी माणसाला मरावं लागतं महाराज काय करावं लागतं मेल्यानंतर अंत्ययात्रेमध्ये लोक चर्चा करतात दादा काय गोड माणूस होता हो याच्यासारखा आमच्या टाकळीमध्ये माणूस नव्हता महाराज गोर गरीबाला मदत करायचा सप्ताहामध्ये सर्वात मोठं योगदान या माणसाचं असायचं किती चांगला माणूस होता देव कसा कसाभर गेला घेऊन हे सगळं ऐकण्यासाठी माणसाला मरावं लागतं महाराज काय करावं लागतं मरावं लागतं पाच वर्षाच्या मुक्ताई आहे ज्ञानोबरासारख्या महात्म्याला उपदेश करतायत काय मुक्ताईचा अधिकार आहे महाराज एका वाक्यात सांगतो आलेलो टांगणी

दुसरं एक प्रमाण आहे चांगदेव म्हणे आजी जन्मा गुरुपुत्र झालो गुरुपुत्र गुरु झालो मुक्ताईचा पाच वर्षाच्या मुक्ताईला चौदाशे वर्ष जगलेले चांगदेव महाराज शरण येतात त्याचं कारण मुक्ताईचा अधिकार लहान नाहीये महाराज जी ज्ञानेश्वरी वाचतोय आपण जी चांगदेव पासष्टी वाचतोय जो अमृत अनुभव वाचतोय जो हरिपाठ वाचतोय मी खरं सांगू का मुक्ताईने जर माझ्या ज्ञानोप्रायला उपदेश केला नसता तर मला असं वाटत नाही की संप्रदायमध्ये एवढे मोठे ग्रंथ जन्म आले असते म्हणून वारकरी संप्रदायमध्ये सर्वात जास्त उपकार जर कोणाचे असेल तर मुक्ताईचे त्या मुक्ताई, मुक्ताई माझ्या ज्ञानदा साधू संतांचे लक्षणं सांगतात काय ज्ञानोप्रायच्या जीवनामध्ये असा प्रसंग आला असावा की ज्ञानोब्रायला लोकांनी ताटी लावण्यासाठी भाग पाडला अरे ज्या समाजासाठी माझ्या ज्ञानोप्राय आम्ही व आलो याची कारण असे बोलिले जे ऋषी साच भावे झाडू संतांचे मार्ग जग भाग उरला तो शेऊ तुमच्या आणि माझ्या उद्धारासाठी ज्ञानोब्राय वैकुंठातून मृत्यू लोकात आले ब्रह्ममूर्ती संत जगत जना, जना। पण या समाजाने ज्ञानोबरायचा स्वीकार नाही केला गड्यांबरा शुद्धी पत्र मिळावं ज्ञानोबरायची मुंज व्हावी याच्यासाठी या वारकरी संप्रदायाने पहिल्या दोन लोकांची हत्या केली त्यांचं नाव विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आई साहेब विठ्ठल पंथाने रुक्मिणी आई साहेबांनी देहांत प्रायश्चित्त केलं तरी सुद्धा या समाजाने स्वीकार केला नाहीये उलट तर ज्ञानोपरा ज्ञानेश्वर इंद्रायणीवर गेले कि लोकांनी म्हणा ज्ञाना ज्ञाना इंद्रायणीवर स्नान न करू इंद्रायणी बाटल ज्ञानोप्राणी इंद्रायणीवर स्नान केल्यानंतर इंद्रायणी बाटल हा त्रास होता मधुकरी तर भेटतच नव्हते महाराज पण मधुकरीच्या झोळीमध्ये माती कालवावी एवढा त्रास झाला आणि खरं सांगू का महाराज समाजाने विरोध केला यात काहीच नवल नाहीये स्वतः जवळच्या लोकांनी विरोध केला त्यामुळे ज्ञानोबराय खचून गेले अरे ज्या ज्या जातीमध्ये जो जो संत आलाय त्या त्या जातीचा इतिहास आहे की त्या त्या जातीतल्या लोकांनी त्या समाजाला त्रास संतांना त्रास दिला जगद्गुरु तुकोबरायचा गाथा बुडवण्यासाठी आपल्या माथ्याने जेवढा प्रयत्न केला गाथा बुडवण्यासाठी पाकिस्तानवरून लोक नव्हते आले ज्ञानोबरायला त्रास देण्यासाठी काही इराक इराण लोक नव्हते आले महाराज आपल्या सोबत राहणारे लोक आणि ज्या दिवशी आपल्या सोबत राहणारे लोक आपला विरोध करतात ना त्या दिवशी मनुष्य आतून खचून जातो मी तर नेहमीच सांगतो अरे एखाद्या दारुड्याने कीर्तनकाराचा विरोध केला सहन करल तो एखाद्या नास्तिकानी पखवाज्याचा विरोध केला गायकाचा विरोध केला माळकऱ्याचा विरोध केला सहन करणं गड्या नव्हतो पण ज्या दिवशी एखादा गायकच गायकाचा विरोध करायला लागल कीर्तनकारच जर कीर्तनकाराचा विरोध करायला लागल माळकरी जर माळकऱ्याचा विरोध करायला लागल तर कसं होणार महाराज म्हणून सर्वांना माझी विनंती आहे काही झालं तरी चालतं गड्यांनो आपल्या माणसाने आपल्या माणसाला झाकायचं करायचं कधीच उघडं करायचं नाही गड्यांनो कारण कोणता दिवस कोणावर कधी कसा येईल काही सांगता येत तुम्ही ज्या घरात राहतात ना ते सगळ्यांचे घर काचाचे बरोबर आहे का नाही अरे तुमच्यासोबत राहणारा मुस्लिम समाज तुमच्या सोबत राहणारा ख्रिश्चन समाज तुमच्यासोबत राहणारा जैन समाज अरे त्यांच्यामध्ये सुद्धा साधू आहेच ना त्यांच्यामध्ये सुद्धा महाराज लोक आहेतच अरे त्यांच्यामध्ये सुद्धा सुद्धा गायक आहे आहे त्यांच्यामध्ये धर्मप्रचारक मग त्या धर्मातल्या एखाद्या तरी संताची एखाद्या माणसाची प्रचारकाची क्लिप दाखवा ना महाराज व्हायरल होणारच नाहीये जेवढ्या काही व्हायरल होतील तेवढ्या सगळ्या हिंदू धर्माच्याच होतील म्हणून सर्वांना माझी विनंती आहे कधीतरी आपल्या माणसावर झाकण टाकायचा प्रयत्न करा आश्रामजी बाप्पूचं छोटस प्रकरण झालंय महाराज त्यांनी बलात्कार केला न केला पाहायला तुम्ही नव्हते आणि मी नव्हते आणि मीडिया सांगते त्यामध्ये पंच्याण्णव टक्के घोटच असतं महाराज खरं काहीच नसतं कारण मीडियाला काहीच माहीत नसतं मीडिया फक्त टी आर पी वाढवण्यासाठी काही बी न्यूज टाकतं नाही तर मीडियाला काहीच माहीत नसतं माझा मीडियाला सुद्धा प्रश्न आहे जेवढं तुम्ही हिंदू धर्माच्या चुकीचा प्रसार करता तेवढा कधी हिंदू धर्माचा चांगलाही प्रसार केला पाहिजेत ना महाराज वारकरी संप्रदायाच्या क्लिपा टाकत असताना एखाद्या महाराजाची क्लिप टाकत असताना एखाद्या कीर्तनकारणीची क्लिप टाकत असताना मीडियावाल्यांना हा सुद्धा प्रश्न आहे की एखाद्या तरी मीडियावाल्यांनी एखाद्या महाराजाच्या आश्रम मध्ये जाऊन पाहिलं पाहिजे ते मुलांना किती चांगलं शिकवतात कधीतरी एखाद्या गोशाळेवर जाऊन एखाद्या मीडियावाल्यांना प्रश्न आहे महाराष्ट्रातल्या की एक मला मीडियावाला असा दाखवा की त्याने महाराजांच्या एखाद्या चांगल्या कार्याचा गौरव केला अरे किती दिवस तुम्ही लोकांचे कपडे फाडणार आहात मला हीच विनंती करायची त्याला सुद्धा बायको ये त्याला सुद्धा मा आहे त्याला सुद्धा बाप आहे माणसाचा पैसा गेल्यानंतर माणूस परेशान नाही होत महाराज पैसा येतो जातो माणसाचा पैसा गेल्यानंतर परेशान नाही होत माणसाची जमीन गेल्यानंतर परेशान नाही होत माणसाची प्रसिद्धी गेल्यानंतर परेशान नाही होत माणसाची सत्ता गेल्यानंतर परेशान नाही होत माणूस सगळ्यात जास्त खचतो कुठं माहितीये का माणसाचं नाव खराब झाल्यानंतर अरे सत्राजिताचा भाऊ प्रसेन तो शमंतक नावाचा मनी घेऊन गेला होता खेळण्यासाठी भागवतातली कथा सुंदर आहे तर प्रसेन जवळचा तो मणी घेऊन टाकला आणि प्रसेनला मारलं त्यावेळेस सत्राजिताने क्षणाचाही विचार न करता सत्राजिताने आरोप कोणावर केला होता माहिती भगवान श्रीकृष्णावर त्या दिवशी रात्रभर माझ्या भगवंताला झोपणे आली भगवंत विचार करतात अरे जी गोष्ट मी केलीच नाही त्या गोष्टीचा आरोप जर माझ्यावर येत असेल मला तुम्हाला एवढंच सांगायचंय जी गोष्ट माणूस केली नाही आणि त्या गोष्टीचा आरोप जर माणसावर आलं तर जगाच्या मालकाला सुद्धा रात्रभर झोपाली नाही तुमच्याने माझ्यासारख्या लोकायचं काय घेऊन बसले का हिंदी कवीने सुंदर वर्णन केलंय तो सांगतो पहा जलसे पतला कोण है कोण भूमी से भारी कोण अगनसे तेज है कोण का जल से काली। अरे जल से पतला ज्यान है पाप न से भारी क्रोध अगन से तेज है और कलंक का जल से काली मी खर सांगू का महाराज मी कीर्तनकार झालो बाळू मामा महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे खूप कीर्तनं असतात नावही खूप मोठं झालं माझ्या आईने मला अजून कधी विचारलं नाही तू किती पैसे कीर्तनाचे घेतो तुझ्याकडं प्रॉपर्टी किती घे तुझ्याकडे किती पैसा आहे आह ती मला नेहमीच सांगते महाराज तुला कोणी फाटकं म्हणलं तरी चालेल पण तुटकं नाही म्हणलं पाहिजेत विठाला विठाला विठाला